नमस्कार मंडळी, मी आहे तुमच्यासोबत सुनीता आणि तुम्ही पाहत आहात एका अशा अभिनेत्रीची कहाणी जिला भारतभर ओळख मिळाली फक्त एका गाण्यामुळे. पण तिला कधीच आयुष्यात सोपी वाट चालायला मिळाली नाही. एका अशा स्त्रीची जिने वैवाहिक अत्याचार, मानसिक आजार, अपमान या सगळ्यांवर मात करत पुन्हा आपला आत्मविश्वास मिळवला. सन दोन हजार दोन साल, इंडियन पॉप म्युझिकचा काळ. एक व्हिडिओ यायला लागला, कांटा लगा. त्यात एक बोल्ड मुलगी, लहान स्कर्ट, नाकात नथ आणि रांगडा ॲटिट्यूड. ती होती Shefali Jariwala. लोक वेड्यासारखं ते गाणं बघत होते आणि Shefali एका रात्रीत घराघरात पोहोचली. पण ती प्रसिद्धी फक्त वरची होती. लोक म्हणत तिला फक्त एक गाण्याचं यश मिळाले. कोणीतरी बोल्ड म्हणालं तर कोणी विवादास्पद. बॉलिवूडमध्ये काम मिळणं कठीण झालं आणि त्यातच तिचं लग्न झालं हरमीत गुलजारसोबत. पण हे नातं तिला तुटायला लावत होतं. त्यात शारीरिक नाही तर मानसिक त्रास होता. मन मारून जगणं, अस्तित्व हरवणं. खूप वर्षांनी Shefali ने घटस्फोट घेतला. तिचं आयुष्य तुटलं. लोकांनी नावं ठेवली, मीडिया धावून आली, ती डिप्रेशनमध्ये गेली. स्वतःचीच लाज वाटायची. पण या काळात ती स्वतःला शोधत होती. थेरपी, मेडिटेशन आणि मौन हेच तिचं बळ बनलं. ती स्वतःला विचारायची, मी संपले का? आणि उत्तर यायचं, नाही, मी अजून आहे. दोन हजार एकोणावीसमध्ये बिग बॉस थर्टीनमध्ये ती आली. लोकांना आश्चर्य वाटलं, पण आता ती Shefali नव्हती. ती नवी Shefali होती. प्रगल्भ, शांत, स्वतःवर प्रेम करणारी. तिने स्वतःचीच नवीन ओळख निर्माण केली. एक बोल्ड नाही तर बुद्धिमान महिला म्हणून तिने पराग त्यागीशी दुसरं लग्न केलं आणि यावेळी तिला खरा साथी मिळाला. आज ती केवळ एक अभिनेत्री नाही, ती एक म्हातारी आत्मा असलेली तरुण स्त्री होती, जी महिलांना सांगते, स्वतःवर प्रेम करा, तुमचं मानसिक आरोग्य पहा आणि जो तुम्हाला तुडवतो त्याच्या पायाखाली राहू नका. Shefali Jariwalaने जगाला दाखवलं, तुमचं तुमचं नाव मोठं असणं महत्त्वाचं नाही, पण तुम्ही तुमच्या दुःखांवर विजय मिळवलात ना, तर ते खरं यश. तिच्या गोष्टीतून आपण शिकू शकतो, यस, तुटून पडलं तरी पुन्हा उभं राहता येतं. यस, आयुष्याला दुसरी संधी देता येते. आणि हो, YES होईल रे. जर Shefali ची गोष्ट तुम्हाला मनाला स्पर्श करून गेली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, मला स्वतःवर विश्वास आहे आणि चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Shefali दुसरीही Shefali होऊ शकते, कारण Shefali आज या दुनियेत नाही आहे. ती आताच काही काळापूर्वी मरण पावलेली आहे किंवा त्यांना त्यांच्या काही कारणास्तव त्या आपल्यातून निघून गेलेल्या आहेत. आणि आपल्या अशाच इथे यशोगाथा मिळण्यासाठी, मनापासून प्रेरणा मिळण्यासाठी तुम्ही अशाच चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला परत भेटूया नवीन एका गोष्टीसोबत जी आपल्याला म्हणायला लावेल YES होईल रे. तोपर्यंत निरोप घेते, भेटूया पुन्हा. प्रयत्न करत राहा, कारण यश खूप जवळ आहे. धन्यवाद. ही मिळाला. आज ती केवळ एक अभिनेत्री नाही, ती एक म्हातारी आत्मा असलेली तरुण स्त्री होती, जी महिलांना सांगते, स्वतःवर प्रेम करा, तुमचं मानसिक आरोग्य पहा आणि जो तुम्हाला तुडवतो त्याच्या पायाखाली राहू नका. Shefali Jariwalaने जगाला दाखवलं, तुमचं तुमचं नाव मोठं असणं महत्त्वाचं नाही, पण तुम्ही तुमच्या दुःखांवर विजय मिळवलात ना, तर ते खरं यश. तिच्या गोष्टीतून आपण शिकू शकतो, यस, तुटून पडलं तरी पुन्हा उभं राहता येतं. यस, आयुष्याला दुसरी संधी देता येते. आणि हो, YES होईल रे. जर Shefali ची गोष्ट तुम्हाला मनाला स्पर्श करून गेली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, मला स्वतःवर विश्वास आहे आणि चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Shefali दुसरीही Shefali होऊ शकते, कारण Shefali आज या दुनियेत नाही आहे. ती आताच काही काळापूर्वी मरण पावलेली आहे किंवा त्यांना त्यांच्या काही कारणास्तव त्या आपल्यातून निघून गेलेल्या आहेत. आणि आपल्या अशाच इथे यशोगाथा मिळण्यासाठी, मनापासून प्रेरणा मिळण्यासाठी तुम्ही अशाच चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला परत भेटूया नवीन एका गोष्टीसोबत जी आपल्याला म्हणायला लावेल YES होईल रे. तोपर्यंत निरोप घेते, भेटूया.